दोन हजार पाच सालचा कोल्हापूर सांगलीचा पूर तुम्ही पाहिला असेल. अगदी सगळं कोल्हापूर सगळं सांगली पाण्यात गेलं होतं. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली तशीच अवस्था, दोन हजार एकवीस साली तीच अवस्था, दोन हजार चोवीस साली तीच अवस्था. आणि या सगळ्या पुराची अवस्था होण्याचं कारणही अनेक अहवालांच्या माध्यमातून समोर येत होतं. आणि ते मुख्य कारण होतं ते म्हणजे अलमट्टी धरणाचं पाणी सोडलं नाही पुढं आणि म्हणून कोल्हापूर पाण्याखाली गेलं, म्हणून सांगली पाण्याखाली गेलं. या बातम्या तुम्ही पुन्हा पुन्हा ऐकल्या असतील. या आज यासाठी सांगतोय, उन्हाळ्याचे दिवस आहेत, पूर काही आलेला नाहीये, मात्र कर्नाटक जी भूमिका घेतंय सध्या आणि अलमट्टी धरणाची उंची आणखीन वाढवण्याच्या संदर्भानं ते अग्रेसर आहे आणि ते उंची वाढवेल असं वाटतंय. आणि महाराष्ट्र सरकार या सगळ्या परिस्थितीमध्ये अजूनही झोपलेलं आहे आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला महत्त्वाचं वाटतंय. नेमका काय विषय आहे, अलमट्टीची उंची जर आणखीन वाढली तर खरंच कोल्हापूरच्या नाकातोंडात पाणी गेल्याशिवाय राहणार नाही. हा रिपोर्ट पुढारीच्या माध्यमातून सुद्धा समोर आलेला आहे आणि याचवरती आज आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या लाडक्या shabdvede चॅनलवरती. मित्रांनो, बातमी अशी आहे की अलमट्टी धर्माची धरणाची उंची वाढावी यासाठी दीडशे लोकांची समिती हे कर्नाटक सरकारनं नेमलेली आहे. याच्यामध्ये वेगवेगळे कायदेतज्ञ आहेत, याच्यामध्ये वेगवेगळे जलतज्ञ सुद्धा आहेत आणि या सगळ्या माणसांची समिती अभ्यास करून आपल्याला धरणाची मंजुरी कशी मिळेल आणि त्याची उंची आपण कशी वाढवू यासाठी प्रयत्न करताना दिसतंय. आता याच अलमट्टी धरणाच्या संदर्भाने याच्या आधी सुद्धा न्यायमूर्ती ब्रिजेश कुमार यांच्या लवादानं जो अहवाल दिलेला होता दोन हजार सात साली, त्यानुसार पाचशे चोवीस मीटर इतकी अलमट्टी धरणाची ऑलरेडी यांनी उंची वाढवून ठेवलेलीच होती. मात्र त्याच्यानंतर आंध्र प्रदेशच्या सरकारनं सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि त्याच्यानंतर त्या गोष्टीला ह्या लवादाला कुठल्याही पद्धतीनं काय म्हणतात त्याचं अधिसूचनेत रूपांतर झालं नाही म्हणून स्थगिती देण्यात आली होती आणि पाच मीटर जी उंची वाढवलेली आहे ती कमी करायला पुन्हा एकदा लावली होती आणि त्यामुळे ती अलमट्टी धरणाची उंची कापलेली होती. आणि आता सध्या जर बघितली असेल तर आपल्याला अलमट्टी धरणाची उंची ही पाचशे एकोणीस मीटर इतकी दिसतीये, मात्र ही पुन्हा पाचशे चोवीसच झाली पाहिजे हा हट्ट कर्नाटक सरकार धरताना दिसतंय. याच्यासाठी ते पुन्हा पुन्हा केंद्र सरकारकडे जाताना दिसतंय. केंद्रीय जल आयोग असेल किंवा केंद्रीय जलमंत्र्यांपुढे ते आपली बाजू मांडण्यासाठी वकिलांची फौज घेऊन पुन्हा पुन्हा जाताना दिसतंय. आणि आता सुद्धा ते मंजूर झालंच असतं, परंतु ते पहलगामचा जो अटॅक झाला आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींना कुठेतरी काही अंशी स्थगिती मिळालेली आहे किंवा याच्यावरती चर्चा होत नाहीये. मात्र महाराष्ट्र सरकार जर झोपून राहिलं तर मात्र पुन्हा एकदा जेव्हा पावसाळा येईल त्यावेळेला आपलं कोल्हापूर सांगली हे पाण्यात गेल्याशिवाय राहणार नाही, कारण अशा पद्धतीची ही भूमिका आहे. मग कर्नाटक सरकारची ही एकंदर प्रवास कसा राहिलेला आहे तर एकोणीसशे त्रेसष्ट साली या धरणाला जेव्हा मान्यता मिळालेली होती त्यावेळेला धरणाची उंची होती पाचशे मीटर.
त्यानंतर काळ गेल्यानंतर त्यांनी त्याची मंजुरी वाढवून घेतली, पाचशे पाच मीटरवरती त्यांनी त्याची उंची नेली. पुन्हा काही वर्षानंतर पाचशे बारा मीटरवरती त्यांनी त्याची उंची नेली. त्यानंतर काही वर्षानंतर पाचशे एकोणीस अर्थात जी आता आहे तिथपर्यंत नेली आणि आता पाचशे चोवीस वरती जी ऑलरेडी नेली होती त्याची कपात करायला लावली होती आणि आता पाचशे एकोणीस आहे. मात्र ही पाचशे चोवीस व्हावी याच्यासाठी हे कर्नाटक सरकार प्रयत्न करते आणि तो यशस्वी झाला तर मात्र कोल्हापूर सांगलीसह अनेक बाजूबाजूची गावं असतील पाण्याखाली गेल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांना मदत कार्य करणाऱ्या तुमच्या सगळ्यांच्या गाड्या असतील, कित्येकांचे हात असतील, मात्र हीच अवस्था पुन्हा पुन्हा दरवर्षी येईल जर या अलमट्टी धरणाची उंची वाढली तर. मग हे कर्नाटक सरकारला माहिती आहे की इकडे बाबा पाणी येतंय, इथं ही अवस्था लोकांची होतीये, तरी सुद्धा हे हट्ट का धरतंय? तर असं म्हटलं जातंय की त्यांचा व्यक्तिगत राज्याचा स्वार्थ. म्हणजे तो स्वार्थ नेमका त्यांचा काय आहे, तर त्यांचं असं मत आहे की अलमट्टी धरणाची जर उंची वाढली तर ते पाणी जे वाचवलेलं आहे, वाढलेलं आहे, त्याच्या माध्यमातून बेळगाव, विजापूर आणि बागलकोट हे तीन जिल्हे जे आहेत त्या जी तीन जिल्ह्यांच्या परिसरात असणारे दोन ते अडीच लाख हेक्टर क्षेत्र जे आहे ते आणखीन सिंचनाखाली जाईल आणि तिथल्या लोकांचं उत्पन्न वाढेल, तिथल्या लोकांची शेती वाढेल, राज्याचं उत्पन्न वाढेल. पण मला असा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही राज्यातल्या काही ठिकाणांचं उत्पन्न वाढवण्यासाठी कित्येक लोकांची आयुष्य पणाला लावणार आहात का? कित्येकांची घरं उद्ध्वस्त करणार आहात का? माणसांचे जीव घेऊन, माणसांना बळी देऊन तुम्हाला असं उत्पन्न, अशी प्रगती हवी आहे का? कर्नाटक सरकारला जराही इथं दयामाया ह्या सर्वसामान्य कुटुंबातील गावखेड्यातल्या लोकांची येत नाही का? हा प्रश्न उपस्थित करावासा वाटायला लागतो. मात्र आज आम्ही प्रश्न उपस्थित करून उपयोग काय? राज्य सरकार झोपलंय काय? अरे एक नाही, दोन नाही, तीन नाही, तीन तीन पक्षांचं सरकार आम्ही निवडून दिलंय राज्यामध्ये. हे तीन तीन पक्षाचे सरकार एकत्रित येऊन, बहुमतानं येऊन, राज्यात बीजेपीचं सरकार, केंद्रात बीजेपीचं सरकार, हे सगळं असताना सुद्धा तुम्हाला या निर्णयांच्या संदर्भानं भूमिका घेता येत नाही, मांडता येत नाही, हे खरंच दुर्दैवाचं आहे. त्यामुळं विनंती असेल माझी राज्य सरकारला, राज्यातल्या जी काही आपले मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, इतर जलसंदर्भाच्या संधारणाच्या संदर्भातले मंत्री असतील, सगळ्यांनी या गोष्टीकडे विशेष लक्ष द्या. नाहीतर पावसाळ्यामध्ये सप्टेंबरच्या आसपास, ऑक्टोबरच्या आसपास ज्यावेळेला धो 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 पाऊस कोसळायला लागेल, सह्याद्रीच्या रांगांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतो आणि सगळं पाणी पंचगंगेच्या माध्यमातून आपण जर पाहिलं असेल तर इकडं मोठ्या प्रमाणात कोल्हापूरच्या दिशेने यायला लागतं आणि त्यावेळेला मात्र अलमट्टीतून जर ते सोडलं गेलं नाही तर कोल्हापूर, सांगली सगळंच्या सगळं पाण्याखाली गेलेलं दिसणार आहे. आणि त्यासाठी आम्ही नाही तर फक्त आणि फक्त या राज्याचं झोपेत असलेलं सरकार कारणीभूत असणार आहे, हे लक्षात घ्यावं लागेल. त्यामुळे सरकारनं जागं व्हावं, या सगळ्या प्रस्तावाच्या संदर्भानं विचार करावा. जर आपण बघितलं असेल तर दोन हजार पाच सालापासूनच हे बॅकवॉटरच्या संदर्भानं आजपर्यंत चार वेळा मोठे महापूर आलेले आहेत. जसं मगाशी मी तारखा सांगितल्या, दोन हजार पाच असेल, दोन हजार एकोणीस, एकवीस आणि आता दोन हजार चोवीस या सगळ्या संदर्भात. आणि त्या सगळ्याची कारणं सांगत असताना धुमाळ समितीनं सुद्धा हेच सांगितलेलं होतं की अलमट्टीचं पाणी तिथं अडवलं की इकडं महापूर होतो. इतकंच काय तर South Asia Network of Dams and Rivers ह्या आंतरराष्ट्रीय लेवलच्या संस्थेनं सुद्धा हेच सांगितलेलं आहे की तिथं पाणी अडवलं की इकडं महापूर येतो. मग इतकं सगळं सांगून सुद्धा हा कर्नाटक सरकारचा हट्ट कशासाठी?
हा प्रश्न उपस्थित करावा लागतोय. कर्नाटक सरकारनं माणुसकी दाखवत ही उंची वाढवू नये आणि वेळप्रसंगी जेव्हा पाणी सोडावं लागेल तेव्हा धरणाचं पाणी सोडावं, हीच त्या कर्नाटक सरकारला विनंती असेल. आणि महाराष्ट्र सरकारला सुद्धा, अजून झोपेत असाल, निवडणुका तर घ्यायची तुम्हाला इच्छाच नाहीये, घेऊ नका, मात्र किमान माणसांचे आयुष्य पणाला लागतायत तर त्याच्यावरती विचार करा आणि कृपया हा प्रस्ताव मंजूर होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करा, इतकेच विनंती. धन्यवाद.